नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत सेवानिवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी कोषागार कार्यालयातून थेट इशारा. स्वाक्षरी केली तरच मिळणार डिसेंबरचे निवृत्तीवेतन. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एक अत्यंत कामाची अपडेट समोर येत आहे. दरवर्षी नियमितपणे निवृत्ती वेतन मिळण्यासाठी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात एक महत्त्वाचे काम करावेच लागते, अन्यथा डिसेंबरपासून पुढील महिन्यांचे निवृत्तीवेतन बंद पडण्याचा धोका असतो. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टच्या नियम तीनशे पस्तीसनुसार एक नोव्हेंबर रोजी हयात असल्याचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. याशिवाय कुटुंब निवृत्तीवेतनधारकाने हयात प्रमाणपत्र नोव्हेंबरमध्ये सादर करणे आवश्यक आहे. राज्य शासकीय सेवानिवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी यावर्षीच्या हयातीच्या दाखल्यांच्या याद्या प्रत्येक जिल्ह्यातील निवृत्तीवेतन मिळणाऱ्या सर्व बँकांना जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने शासकीय निवृत्तीवेतनधारकांनी प्रलंबित हयातीचे दाखले त्वरित नजीकच्या कोषागार कार्यालयात सादर करावेत असे आवाहन कोषागार अधिकारी यांनी केले आहे. निवृत्तीवेतनधारक ज्या बँकेतून निवृत्तीवेतन घेत असतील त्यांच्यासाठी नंबर एक जीवन प्रमाण प्रणाली, नंबर दोन बँकेच्या सक्षम प्राधिकाऱ्यासमोर नोंदवहीत स्वाक्षरी करणे, नंबर तीन विहित नमुन्यातील प्रमाणपत्र कोषागार कार्यालयास सादर करणे असे तीन पर्याय उपलब्ध आहेत. या तीन पर्यायापैकी एका पर्यायाचा वापर करून निवृत्तीवेतनधारकांनी हयात असल्याबाबतची औपचारिकता पूर्ण केल्यावर त्यांना डिसेंबर दोन हजार पंचवीसचे निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन दिले जाईल. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.